गणेश विसर्जन व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांचे संचलन. राज्यभरात मंगळवारी 17ला होणारे गणेश विसर्जन व बुधवार 18 सप्टेंबरला ईद ए मिलाद या महत्त्वपूर्ण पूर्वतयारीच्या अनुषंगाने मुंबई पोलीस परिमंडळ 6 मध्ये पोलीस संचलन करण्यात आले. रविवारी दुपारी 4:15 ते रात्री 11:45 पर्यंत पोलीस उपायुक्त परिमंडळ 6, मुंबई अधिनस्त असलेल्या 10 पोलीस ठाण्यामध्ये पोलीस वाहनाद्वारे संचलनाचे आयोजन करण्यात आले होते. या पोलीस संचलनामध्ये पोलीस उपायुक्त परिमंडळ 6, चेंबूर, नेहरूनगर, ट्रॉम्बे, देवनार विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त, सर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, 4 SRPF striking forces व पोलीस ठाण्याच्या मोबाईल व्हॅन्स, बीट मार्शल्स यांचा समावेश होता. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
आगामी गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद याच्या प्रिपेअर्डनेसच्या पार्श्वभूमीवर आज झोन 6 हद्दीमध्ये सर्व 10 पोलीस स्टेशनच्या परिसरातला रूट मार्च घेण्यात आला. जवळपास 33 किलोमीटरचा 3.25 तासाचा हा रूट मार्च घेण्यात आला. याच्यामध्ये चारही डिव्हिजनचे ACP, 10 senior PI आणि 20 पेक्षा जास्त स्ट्रायकिंग आणि सर्व गाड्या यामध्ये सामील होत्या. या रूट मार्चच्या माध्यमातून आम्ही झोन 6 हद्दीतील सर्व जे लॉ अबायडिंग सिटीजन्स आहेत, मुंबईकर आहेत, जे कायदा मानतात आणि पाळतात, त्यांच्यासोबत असल्याचं आम्ही त्यांना दाखवलं आहे. त्यासोबतच जे क्रिमिनल एलिमेंट आहेत आणि अँटी सोशल एलिमेंट आहेत, त्यांना देखील मेसेज दिला की कायद्याचं पालन करा, अन्यथा कायद्याचा बडगा तुमच्यावर उगारण्यात येईल. जय हिंद.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.